हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. ही बघा बुबी आली. बुबी हाय कर, दीदी हाय कर. तर ती बी कशी करते तिच्यामुळे बघितलं का? हो का? ही तर आमची मम्मी आहे. मम्मी हाय कर.
हाय.
आमची म्हणजे अगो बाय गार लागतंय गेलं ह्याच्यातनं खिडकीतनं, त्याच्यामुळे. हो का? आले की हो का पसारा कसा काढलाय बघितलं का? पोरींची खेळणी. हो का? ही दीदीला मी कालच बाहुली घेतली या. हो का? लय रडत होती मॉलला आम्ही गेलतो फिरायला त्यावेळेस तिथं, म्हणून तिला मग घेतलं बाहुली. ते तिचं दिदी हिचं नाव काय ठेवलंय ग तू? हिचं नाव काय ठेवलंय तू?
भाऊली.
तर ह्याचं लाल्या ठेवलंय बरं का. ह्याचं हो काय लाल्या ठेवलंय आणि त्याचं बाहुली ठेवलंय अशी म्हणते ती, हाय ना?
भाऊली आणि झाला.
लाला. हो का? इकडं बुबी तिथं चाललंय काय डान्स बघायचं. चहा वगैरे आमचा झालेला आहे बघा. 10-15 मिनटं झालं माझ्या मम्मी येऊन. आहे का नाही मम्मी? कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय.
<laughs>
Do you love me song?
हो का? कसं राडा ठेवलाय सगळं घर टाकाटक. हे तिकडे तिचे पप्पा आहेत बघा, ते बसले तिथं चहा पिऊन आता. हाय करावं टायमिंगला. आता जाऊ दे, त्याला जॉईंट करून द्या मला. हो का? चहा पिऊन इथंच बसलंय, तिथं काय उचलून ठेवलं नाही, मी पण नाही ठेवलं. हो का? इकडं हरभरा आणलेला होता, मला हरभरा लय आवडतो. पूर्णी फस्त केलाय सगळा खाऊन. हो का? इतकं जे हरभरा आवडतो ना मला, मी हरभऱ्याच्या सीझनमध्ये कधी हरभरा सोडत नाही. घेते म्हणजे घेते, रोज म्हणलं तरी एक पिंडी का होईना घेऊन येते मी. मला एवढा हरभरा आवडतो, दुसरं काय नाही आवडत पण हरभरा. हो का? बाजरी इकडं हरभरा इतका गोड आहे ना, काय बोलूच नका. 30 रुपयाच्या 2 पेंड्या दिल्यात या बाईने आम्हाला, लय गोड आहे. रात्री भाजून खाल्ला आणि ह्यो नाही का चांगला आहे, गोड आहे. या खायला हरभरा सगळ्यांनी, मी एकटीच खाते. या पोरीने खाऊन मोकळं केलं हो का. आता एखादा अर्धा सापडला तर हाय त्यात. चपल्या हो का कशा ठेवल्यात खाली. काय म्हणताय मग तुम्ही? सुट्टी एन्जॉय करताना घरात बसून? <laughs> कुठं फिराय नाही काय नाही, बायको आजार आहे, पोरगी आजार आहे, त्याच्यामुळे ते घरात बसूनच सुट्टी एन्जॉय करताय है ना. काय करायचं मग, कुठं जायचं गारटा गुरट्याचं सांगा. त्यांना मी म्हटलेलं जावा जावा, तुमचे फ्रेंड कोण फिरायला चालले असलं की त्यांच्याबरोबर, ते नाही म्हणतात. मग असं वाटतं की मीच पाठवत नाही, असा गैरसमज होतो निर्माण लोकांचा काय काय. पण जाऊ दे आता, होतोय तर होऊ द्या, काय करायचं. हो का? ह्यांचा डान्स.
मज्जा असती ना हो, मैत्रिणी मैत्रिणी, बहिणी बहिणी, मेहुण्या मेहुण्या असल्यावर माझी पण मज्जा येते माझ्या मेहुणीबरोबर. आता तिचं लग्न झालंय, तिला एक मुलगा आहे बघा, अंजू. आम्ही नावं ठेवलेली तिचं अंजू, माझं बेबी आणि माझ्या बहिणीचं कादंबरी. आम्ही लय एन्जॉय केलाय लग्नाच्या आधी, लग्न झाले आपण. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय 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 कराय पुरीनो. दीदी बाय कर.